दिले.
तरुप्रीत प्रकल्प सिन्नर यांना विनंती आहे.
नमस्कार, मी डॉक्टर मंगल सांगळे आणि ही माझी मैत्रीण गेल्या 5 ते 6 वर्षांपासून नाशिक जिल्ह्यासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आम्ही तरुप्रीत प्रकल्पाच्या अंतर्गत बीजारोपण आणि वृक्षारोपण या दोन गोष्टींची जी काही वाटचाल सुरू केलेली आहे, तर ती पर्यावरण संवर्धनासाठी खूप गरजेची आहे असं आम्हाला मनापासून वाटतं.
प्रियंका केदार.
आणि आम्ही हा जो काही प्रकल्प आहे, बीजारोपण आणि तरुप्रीत प्रकल्प, या दोन जिल्ह्यांमध्ये विचार करायचा झाल्यास नाशिक जिल्ह्यातला भरपूर मोठा परिसर असेल, जिथे ओसाड माळरान आहे, त्यानंतर शाळा असतील, महाविद्यालय असतील, कार्यालय असतील, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही बीजारोपणासहित वृक्षारोपणाची मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे. आणि अहिल्यानगर जिल्ह्याचा बराच अगदी करे, निमोणा असेल, सोनेवाडी असेल, त्यानंतर आणखी इकडे विश्रामगड गडाचा जो काही पायथ्या लगतचा भाग असेल, त्याच्या आसपासचा भाग असेल, त्या ठिकाणी आम्ही बीजारोपण केलेलं आहे. अशा पद्धतीने आम्ही आमचा प्रकल्प पुढे घेऊन जात आहोत.
आम्ही आतापर्यंत तरुप्रीत प्रकल्पांतर्गत 15,000हून अधिक बीजारोपण आणि 500हून अधिक वृक्षारोपण केले आहे. आणि आम्ही तरुप्रीत प्रकल्पांतर्गत रोपटे आमचे अंगण तुमचे हा उपक्रम राबविला आणि आम्ही तो यापुढे देखील राबवणार आहोत आणि आमच्या या उपक्रमाला लोकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला आहे.
या उपक्रमाच्या अंतर्गत आम्ही प्रत्येक कुटुंबामध्ये जाऊन काही वृक्ष आम्ही त्यांच्या अंगणामध्ये जाऊन लावली आणि त्याचा निकाल आम्हाला 100% मिळालेला आहे. म्हणजे आम्ही जेवढी झाडं लावली सगळीच्या सगळी झाडं जगलेली आहेत. आम्ही अगदी म्हणजे त्या कुटुंबांना भेटी दिल्या, त्यांच्यासोबत आम्ही आमचा संवाद साधला. संवाद साधल्यानंतर लक्षात आलं की त्यांना देखील आनंद झालेला आहे की त्यांच्या अंगणामध्ये छान असं झाड आज बहरलेलं आहे. आणि आमचा हा जो काही प्रकल्प आहे तर तो साधारणतः महाराष्ट्रभर आम्ही त्याचा प्रसार कसा होईल, कसा त्याचा एक विस्तृतपणे प्रसार करता येईल यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहणार आहोत यापुढे देखील. आणि आमचा हा जो काही खर्च आहे तरुप्रीत प्रकल्पाचा, आम्ही दोघी मैत्रिणी वर्षभराची आमची जी बचत होत असते ती बचतीचे पैसे आम्ही याच्यासाठी वापरतो. आणि त्याच्यामध्ये माझे जे काही व्याख्यानांचे कार्यक्रम होतात बाहेर, मी पर्यावरण संवर्धन असेल, महिला सक्षमीकरण असेल, या विषयांवरती वेगवेगळे आणखी विषय असतील आणि या विषयांवरती मी व्याख्यानं देते आणि त्याचं जे काही मानधन मिळतं ते मानधन मी पूर्णपणे तरुप्रीत प्रकल्पासाठी वापरत असते. त्याचबरोबर आणखी जर विचार करायचा झाला तर तरुप्रीत प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन जनजागृतीपर शाळा महाविद्यालयांमधून सुद्धा मी व्याख्यानं देत असते. आणि असा आमचा एकंदरीत निसर्गाची जी आवड आहे आम्हाला बालपणापासून, तर ती आवडच आम्हाला इथपर्यंत घेऊन आलेली आहे. आणि हे काम आम्ही असंच अविरतपणे पुढे चालू ठेवणार आहोत. आणि आमचं हे जे काही काम आहे त्याचं अनुकरण वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये केलं जात आहे आणि हे ज्यावेळेस आम्हाला समजतं तर आमच्यासाठी याहून मोठी आनंदाची बाब नाही असं मला वाटतं. कारण कुणीतरी आपल्या कामाचं कुठेतरी अनुकरण करतंय, त्याची खूप गरज आहे, काळाची गरज आहे की आपण जास्तीत जास्त झाडं लावली पाहिजे, ती जगवली पाहिजे, त्यांचं संवर्धन केलं पाहिजे. आमच्या या कामाची दखल घेऊनच महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील उदगीर या ठिकाणी गेल्या 8 फेब्रुवारी 2025 रोजी आमच्या तरुप्रीत प्रकल्पाला राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आणि ह्या पुरस्काराने सन्मानित केल्यानंतर तरुप्रीत प्रकल्पाचं काम अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचतंय, ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी आणि आम्ही यापुढे देखील त्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. आमचा हा जो काही प्रकल्प आहे तो प्रकल्प आम्ही यापुढे अविरतपणे सुरूच ठेवणार आहोत आणि मनेगाव येथील वृक्षमित्र संघटना जी आहे तिला आमच्या तरुप्रीत प्रकल्पाच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. मैत्रीण गेल्या 5 ते 6 वर्षांपासून
प्रियंका केदार.
खूप खूप अभिनंदन.
नाशिक जिल्ह्यासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आम्ही तरुप्रीत प्रकल्पाच्या अंतर्गत बीजारोपण आणि वृक्षारोपण या दोन गोष्टींची काही वाटचाल सुरू केलेली आहे.
पूर्ण टीमचं अभिनंदन आणि नंतर.